Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा, आजपासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. तर सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज घटस्थापना आहे. आज त्याच्यामुळे सगळ्या महिलांची धावपळ चालली असेल घरात, घट बसणं, बसवणं, देवपूजा करणं, देव घासून ठेवणं, कारण का 9 दिवस देव हलवता येत नाही. तसेच माझी पण धावपळ पहाटेपासून चालू झाली. तर पहाटे माझी 5 साडेपाचलाच पूजा चालू झाली होती. आणि माझी पूजा हे बघा, इकडे खिचडी पण केलेली आहे, उपास आहे आज. हे बघा, ही खिचडी पण केलेली आहे. आता सासूबाईंना ताट वाढते आणि मला जायचं आहे माझ्या लेकीकडे. तर आज मुलीला जायचं आहे ऑफिसला, मला खूप गडबड आहे आज. तर मी आता सासूबाईंचं ताट वाढते आणि निघते आता लवकर. थांबा, ताट घेते आता. ताट वाढून झाकून ठेवते, त्यांना गोळी ठेवते, कारण का हे गेलेत आज गावाला, मिस्टर गेलेत आज गावाला, त्याच्यामुळे मला आता गोळी द्यावं लागणार आहे त्यांना. तर रोज गोळी हेच देतात. हे बघा, खिचडी देते त्यांना, खिचडी वाढून ठेवते. आज काही नाश्ता बिष्टा करत बसणार नाही, नाश्ता आणि हे एकच आहे, कारण का मला माझ्या मागे खूप गडबड आहे आज. हे बघा, त्यांना ताट वाढलेलं आहे, खिचडी वाढलेलं आहे ताटामध्ये आणि झाकून ठेवते. आणि त्यांना चला तर मग मी आता निघते. आज बघा अजून दूध आलेलं नाही आहे. आता मी सासूबाईंना ताट वाढते. हे बघा, खिचडी वाढलेली आहे आणि झाकून ठेवते. दही पण आता नाश्ता करत नाही हा मी, हेच खायचं आता नाश्त्याला. आज उपास आहे ना, आज उपास आहे, उपास, त्याच्यामुळे खिचडी केली आहे. आणि आता दही देते, दही आणि खिचडी खावा. मला जायचंय आता रसिकाकडे जायचंय. गडबड गडबड गडबड, कारण का मला लवकर जायचंय.
लावलीस का?
हा लावली. चला आता मी निघते. आता सगळं घेतलं ना. आता मी दार बीर सगळं. चला बघा खाली आणलं, कुठं आणलं आपण पिलूला खाली. वीरांशी मम्मी डॅडा गेले आता ऑफिसला, तर आम्ही आलोय खाली, चक्कर मारतोय मागे लागू नये म्हणून. पण गार गार वारस बाहेर खाली खूप गार. पिलूला घरी घेऊन जाते मी आता, गार वार खूप आहे. चला आता आपण वरती जाऊ. हां, बॅट बॉल खेळायचं आपल्याला. बॅट बॉल खेळणार आहे का तू? आम्हाला बॅट बॉल खेळायचे. भुबू भुबू येतो बाई. आता आपण हे बघा, आता माझी मुलगी आणि जावई गेलेत कामाला. आणि विरांश बघा, विरांश कसे बसले बघू. इकडे बघ, इकडे बघ सोना, सोना काय खेळतो बघू बघ, बघू बघ सोना, इकडे बघ काय घातलं बघू, टोपी कसली बघू तुझी टोपी. <laughs> बघा. तर आता बघा विरांशला आता मी 9:30 वाजत आलेत. विरांश आता 10 वाजता झोपतो, आता नाही झोपत, तर त्याला खेळू देते आणि नंतर 10 वाजता झोपवते. आज बघा पहिली माळ आहे ना आज नवरात्रीची जी घटस्थापनेची, आज घटस्थापना झाली तर पहिली माळ आहे. त्या आजचा कलर आहे पिवळा. बघा योगायोगाने मी आज ड्रेस घातला आहे पिवळा, मला माहिती नव्हतं. गुड इव्हनिंग मित्रमैत्रिणींनो. आता बघा संध्याकाळचे वाजलेत 7ला 10 कमी, म्हणजे 6:45 वाजून गेलेत. आणि मी आली माझ्या मुलीकडनं, लेकीकडनं आले आणि आता भगर भाजतीये. आज उपास असल्यामुळे आता भगर भाजते बघा, भगर आमटी करणार आहे. खूप जण त्याला वरही म्हणतात, पण आम्ही म्हणतो भगर. आता भगर भाजली तर भगर आणि शेंगदाण्याची आमटी करणार आहे. आमसूल घालून करते आमटी. आणि ह्यांना करते आता स्वयंपाक, मिस्टरांना करते आता स्वयंपाक. ते गेलेत गावाला, यायला होईल त्यांना 9:30 10 तर होतीलच एखाद्या वेळेस. काय हो?
माझ्या आई एवढ्यात आलीच नाही.
हा, कामं असतात अहो काकू, सगळ्यांना काम आहेत, कामं आहेत, तिला कामं भरपूर आहेत.
हो ना.
सासूबाई म्हणतात मुलगी नाही आली, छोटी मुलगी. सगळ्यांना कामं असतात, त्यांना सुट्ट्या असतात फक्त शनिवार रविवार. पण शनिवार रविवारी काय असतं, बाहेरची कामं भरपूर राहतात.
तिच्यापेक्षा तिला कामं जास्त आहे.
हा, घरातली कामं, बाहेरची कामं भरपूर राहतात मुलींना कामं. आपण अपेक्षा तरी कशी करायची मुलांना यायची सारखी. चला असो, आमच्या सासूबाईंना वाटतं सगळेजण सारखे येऊन भेटावे, पण प्रत्येकाला वेळ पाहिजे असतो.
तिला काम.
भरपूर काम आहे तिला. चला आता मी आता टाकते भगर. भगर मी भाजून घेतली आहे आणि धुवून घेते तर पाणी टाकून, आणि तूप आणि जिऱ्याची फोडणी देते. बघा खूप जण जिरे वापरत नाहीत, पण आम्ही वापरतो जिरे. आता हे बघा मी काय करते, भगर भाजली ना तर धुवून घेते. आणि बघा भांड्याचा ढिगारा सकाळी काय झालं, 8:30ला 8:15लाच हे बघा भांडे आवरायचे राहिलेत. मी 8:15लाच आज माझ्या लेकीकडे गेले. बघा आवाज किती यायला लागलाय बाहेर ना, देवी बसवतात आमच्या इथे चौकामध्ये. तर देवीचं म्हणजे आज घटस्थापना आहे, तर देवी बसवायचं काम चालू आहे. तर सगळं तिथं मिरवणूक चालू आहे, मिरवणूक. बघा ना केवढा आवाज यायला लागला मिरवणुकीचा. भगर तोपर्यंत धुवून घेते आणि जिऱ्याची फोडणी घालून भगर करते आणि आमटी करते शेंगदाण्याची आम्हाला. आणि ह्यांना आता पोळी भाजी सगळंच करावं लागेल मला आता, एकासाठी काय होईना सगळं करावं लागतं. आता पाणी टाकते इथं, अजून एकदा धुवून घेते बघा. भगर आता सहसा आपण कसं भगर एकादशी, आता एकादशा कोणी एवढं करत नाही, तर भगर माझी होती मागची, पुन्हा काल ह्यांनी आणलेली भगर पुन्हा. फटाक्यांचा आवाज यायला लागलाय, ढोल फटाके, चांगली मिरवणूक यायला लागली. तर आता मी टाकते भगर. हे बघा मी कुकरमध्येच टाकते तर भगर. हे बघा तूप आणि याच्यामध्ये टाकते जिरे आणि ही धुतलेली भगर.
नाही का?
काय हो?
हनुमानचा निघाला.
हो निघालेत. आता हे जिरे घेते आणि टाकते आता मी भगर. भगर टाकते आता आणि आता टाकते त्यात मीठ टाकते. मी शेंगदाण्याचं कूट नाही टाकणार, कारण का आमटी शेंगाची करायची आहे.
मग काय होतं, जास्त शेंगदाणे वापरले ना ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे मी ना शेंगदाण्याची आमटी करणार आहे. ती पण बघा आता कशी करते. थोडेच शेंगदाण्याचं कूट वापरायचं, थोडाच, जास्त नाही. मीठ टाकलं आता मी आणि लावते आता झाकण. झाकण लावले आता. आणि एकीकडे आता कुकर लावून घेते. बघा भात वरणाचं कुकर लावायचं मला, ह्यांच्यासाठी लावते भात वरण. अगदी थोडाच लावा लागणार आहे ह्यांना, जास्त केलं तर उरून जाईल, त्याच्यामुळे मी थोडाच लावणार आहे. हे बघा भगर टाकले एकीकडे, एकीकडे भात वरणाचं कुकर लावणार आहे. हे बघा यांच्यासाठी पोळ्या करून घेतल्यात, कुकर झालेला आहे. आता बघा भगर झाली इथे, भगर केली. आणि आमटीसाठी बघा मी तुम्हाला म्हणलं नाही की शेंगदाण्याचं कूट करून ना त्याच्यामध्ये पाणी घालून असं जर केलं पातळ तर जास्त काही शेंगदाण्याचे कूट लागत नाही. आता मी टाकणार आहे बघा याच्यामध्येच कुकरमध्ये टाकणार आहे आता आमटी. काय नाही, जिऱ्याचं तूप टाकायचं, जिरे टाकायचे फोडणी, आणि पातळच अजून थोडं पाणी घालून करणार आहे मी. जास्त घट्ट केलं ना त्रास होतो. पोळ्या ते झाकून ठेवते, कारण का त्या गरम पोळ्या आहेत म्हणून मी तर बाजूला ठेवल्या होत्या, का तर खरकट नको म्हणून. तूप टाकते थोडं, तूप टाकले. आता जिरे टाकणार आहे, तुम्हाला दाखवते बघा आता. हे बघा तूप टाकले, आता टाकते जिरे.
ह्याच्यात टाकते आता मी बघा आमसूल टाकते. आणि बघा जास्त घट्ट आहे ना तर थोडं टाकते. आता पाणी टाकते याच्यामध्ये, म्हणजे पातळ आमटी ना. हे बघा आता याच्यामध्ये टाकते आहे मीठ आणि साखर. खूप जण त्याच्यामध्ये ताक दही पण घालतात, पण आता रात्रीची वेळ आहे आणि आमसूल घातल्यामुळे काही गरज नाही आहे. मी आता टाकते त्याच्यामध्ये थोडी साखर. हे बघा साखर टाकली, आता उकळू देते. आमसूल घातल्यामुळे थोडा आंबटपणा येणारच आहे, त्याच्यामुळे मी दही ताक काही घातलेलं नाही त्याच्यामध्ये. आणि उकळू देते आता. चांगली उकळली ना मग सासूबाईंना वाढते जेवायला. आणि मग ह्यांच्यासाठी करते भाजी आणि फोडणीचं वरण टाकायचं राहिलं आहे, पहिला सासूबाईंना देते. बघा आता उकळते आमटी चांगलीच. हे बघा अशा प्रकारे गोड आंबट हे आमसूल आहे बघा आमसूल. अशा प्रकारे गोड आंबट आमटी झालेली आहे. चला आता मी सासूबाईंना वाढते. बघा अशा प्रकारे भगर आमटी आणि तूप त्याच्यावर टाकले आणि सासूबाईंना देते. या तुम्ही पण भगर आमटी खायला गरमागरम. चला खावा भगर आमटी. ते बॅग काढा, बॅग कशाला ठेवली इथं?
हां, भगर आमटी आवडते मला.
हां बसा, भगर आमटी वाढली, बसा.
तुमचं असं म्हणणं आहे की स्वतः देवीने मला दर्शन दिलं त्या बाईच्या रूपात.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.